नमस्कार, आज 2 फेब्रुवारी 2025 आणि आपलं गाव कोणतं आहे?
घोटा.
घोटा, घोटा अनसिंग, जिल्हा हिंगोली, वाशिम जिल्ह्यामध्ये आहोत आपण.
वाशिम.
आणि इथं एक साधारणतः 2.25 ते 3 इंचापर्यंतचा पॉईंट आहे, जो टेस्टिंग पॉईंट आहे. साधारणतः 150 फुटापर्यंत आपण हा पॉईंट मारू.
हो.
जर वर चांगलं पाणी लागलं तर विहिरीचा पॉईंट हा होईल, किंवा आपल्याला 1.5 इंच 2 इंचापर्यंत जर पॉईंट गेला वरच्याच पाण्याला तर बोर पॉईंटसाठी आपण ट्राय करू, म्हणजे 150 फुटापर्यंत.
हो. हो.
आणि तेवढं अपेक्षित पाणी लागलं तर विहीर खोदायची गरज इथं पडणार नाही. सध्याची जी काही परिस्थिती आहे या भागामध्ये पाण्याची, दादा सांगतील जी काय रिअल परिस्थिती असेल ती.
हो. या भागात आमच्या पाण्याची खूप टंचाई आहे आणि भोवताल सर्व माळरान आहे. त्या हिशोबानं पंजाब भाऊनी हा पॉईंट दिलेला आहे. 2.5 इंचीचा एक त्याचा अंदाज ते सांगत आहेत.
साधारणतः दादा आता 15 दिवसानंतर बोर करणार आहेत. माझ्या मते 3 इंचावरही पॉईंट जाऊ शकतो किंवा 1.5 इंचावर येऊ शकतो, पण पाणी त्यांना काही ना काही मिळेल, त्यांच्या शेतीला उपयोगी पडेल असं. उन्हाळ्यातसुद्धा 1.25 इंच 1.5 इंच पाणी या पॉईंटला मिळेल अशी मला अपेक्षा या पॉईंटच्या माध्यमातून आहे. बाकी रिझल्ट जो येईल. धन्यवाद.
मी आजाबराव नीलकंठ मुसळे, मुक्काम पोस्ट घोटा, तालुका जिल्हा वाशिम. तरी मी आज हे पॉईंट घेतलेला आहे. हा पॉईंट 2 फेब्रुवारीला मला पंजाब बचाटे पाटील यांनी दिलेला होता. तरी त्यांनी जे जसं पाणी सांगितलं होतं त्याच्यापेक्षाही मला जास्त पाणी लागलेलं आहे आणि मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
शेतकरी मित्रांनो, साधारणतः 2 फेब्रुवारीला दिलेला पॉईंट आहे. 1 मार्च रोजी ड्रिल झाला. 1 महिन्यानंतर तरीही पॉईंटला सांगितलेल्या प्रमाणात पाणी लागलेलं आहे. 3 इंच पाणी हाऊसफुल पॉईंटला लागलेलं आहे. आणि पहिली लाईन 35 फुटाला, दुसरी 90 फुटाला, आणखी ती 3 लाईन या पॉईंटला होत्या. साधारणतः 150 फुटापर्यंत पॉईंट हा ड्रिल झाला. 150चं टार्गेट आम्ही ठेवलं होतं.
मित्रांनो, असं नाही की सांगितलेल्या प्रत्येक पॉईंटला खोलीचा अंदाज खरा ठरेलच. प्रत्येक भागातली परिस्थिती वेगळी असते. काही ठिकाणी अंदाज चुकू शकतो, काही प्रारब्धाचे विषय असतात. त्यामुळे प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये आहे. यश देणं न देणं हे शेवटी परमेश्वराच्या हातामध्ये आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि पॉईंट करताना फोन करा की आम्ही पॉईंट लावतो आहे, त्या या दिवशी पॉईंट दिलेला आहे. आणि या अगोदर 4-5 दिवसापूर्वी आपण याच गावातील विहीर पॉईंट पाहिला होता, ज्या विहिरीलासुद्धा चांगल्या पद्धतीनं यश आपल्याला आलेलं आहे. आता पाहूयात मालेगावमधील सोपान भाऊ यांचा पॉईंट.
बरे बरे, 2 इंची पाणी लागलंय, 2 इंची पाणी.